तर आता तुम्ही म्हणणार पिशवी भरून काय घेऊन आला अण्णा? पिशवी भरून पैसे आणल्यात पैसे. आता ते सगळीकडे चालू झालेलं आहे का, ह्या लिंका दाबा त्या लिंका दाबा, हे लिंक दाबून पैसे मिळवा, हे मिळवा ते मिळवा. पैसे अरे पिशवी न पोत्यानं पैसे मिळते. मी एका दिवस खेळलो एवढं पैसे मिळाले मला. तुम्हाला पण माऊली कनी कळकळी विनंती आहे, असल्या गेम खेळा, लय भारी पैसा मिळतोय. होय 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 होय, तुम्हाला दावतो किती पैसे मिळाले ते. हे बघा, आहे काय तुम्हाला गेम खेळल्यानंतर तुम्हाला हे मिळते शेवटला हातात हे तंबुरा घ्यायचा, एखादा गणी पाक बघायचं, लावायचं, गुरफळून घ्यायचं. लय धाडक असले हे घ्यायचं, पर्याय नसतोय माऊली. गेम खेळून जर पैसे मिळत असतात की नाही, अहो शपथ चुकी सोडा, केवढी मोठी माणसं झाली असतील. हा बघा, हे जे पैसे त्याला ते जे पैसे त्याला, एक एक जण मला वाटतं की नाही भिकला लागली, परपंचाचं एक एकाचं की नाही वाट लागली, पोरं बाळ सगळीजण रस्त्यावर आले ते, तरी माणसाचं डोळं उघडून झाल्यात. कोणीतरी टाकलं की नाही एवढं पैसे मिळत्यात, अंगठ्या घालायला चार पाच तिची बना त्या कोटिंग केलेल्या हातात एवढं पैसे मिळत्यात, गेम खेळा. अरे गेम खेळून पैसे मिळत्यात का माऊली? मग त्यांचे काय म्हणतात, घर पोरं बाळ मोठी झाली नसती तर मला वाटते जगात कोण गणी बारका राहिला नसता, सगळी मोठी झाली असतील. तेव्हा सुधरा, सुधरा म्हणण्यापेक्षा गणी काळजी घ्या. आणि काय म्हणतात रे ते, थांबा, विचार करा या गोष्टीत पैसे घालू का नको, आणि मग तुम्ही त्या वाटेला लागा. नाही काय खरं नाही, होत्या तर नव्हतं याला कधी येळ लागणार नाही, नाहीतर मग हे जा घोट घ्या. हा
पैसे मिळतात कसं कसं मिळेल?
पैसे मिळवताना कसं मिळवतात माहित आहे ना? एक एक मला वाटतं की कष्ट करून घामाचा पैसा असतोय. तुम्ही तर तिची भांडा असा की नाही कुणाच्या बी स्वाधीन करून रिकाम होता ना, चालत नसते असं. बना बायकोला तिची बना घरात खायला मिळत नसते बायका पोरांनी, आणि तुम्ही बाहेर गेमा बिमा खेळून पैसे संपवता दादा. ऐका आमच्या सारख्यांचे, गेम खेळायचं असले तर हे असले पुढे.